बघा बोबाटे वस्ताद, ही बारकी कुस्ती आता बघायची, डोळे भरून बघायची आणि नुसती बघायची नाही तर विजय होईल त्याला खिशात हात घालायचा. गर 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 बॅक थ्रो, बॅक थ्रो, लावला. टाळी तरी वाजवायला टाळी. काय लहानपणा देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. खिशात हात घाला, खिशात त्या पोराला काहीतरी द्या.
वाडील कापूस दुकानदार शिंदेवाडी.
माया असावी पण कोरडी नसावी, माया असावी पण जिव्हाळ्याची असावी. सहानुभूतीच्या शंभर शब्दापेक्षा मत्तीचा एक हात श्रेष्ठ आहे. हा बघा, खुजगाव गावचे विद्यमान सरपंच, लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील हात वरती करा. पाचशे रुपयाचे नामाले एक हजार का एक हजार जरा टाळी वाजवा. श्री चोरमारेसाठी राहुल पाटील यांच्या वतीने एक हजार रुपयाचे नाम आलेलं आहे. आणि या समयाला राहुल दादा पाटील, उपसरपंच बाजीराव पाटील करुंगळे आणि आमचे परममित्र धना जाधव भाऊ मंडपामध्ये या वाजवणार.
अकरा नंबर अकरा.
श्री बा हात वरती कर. श्री पैशाचा पाऊस पडायला लागलेला आहे. बाबूराव सावंत हात वरती करा, माजी सरपंच शंभर रुपये. श्री चोरमारे वरती पैशाचा धोधो पाऊस पडायला लागलेला आहे. देणार आहे पाहिजे, घेणार आहे पाहिजे. त्याचबरोबर कोंडीबा पाटील आत या. श्री चोरमारे आपल्या चरणचं गरीब घराण्यातलं पोरग आहे, गरीब घराण्यातलं आहे. वडील काय करतात हो? चरणच्या बाजारपेठेत भजीपाव वडापाव तळतात.